मी शेतकऱ्याचा पोरग आहे काय शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये का हो ना दादा चांगली गोष्ट आहे आमचा भाऊ मुख्यमंत्री झाला आनंद आहे बाबा मी माझ्या श्रीकांतला साध हॉस्पिटल टाकून देऊ शकलो नाही दादा तुम्ही तुमच्या पोराला हॉस्पिटल टाकून देऊ शकला नाही मग महाराष्ट्राच्या पोराला काय देताल तुम्ही जाहिरात कशाची आहे खूप बैठेंगे तीन यार मिल बैठे गे तीन यार आप हे म्हणजे लगीन लोकाचं असू देत हा असाच सगळा प्रकार आहे <laughs> मला फार आश्चर्य वाटतं बरं का अगदी इकडचेही म्हणजे ते काय नरेश मस्के काय प्रताप सरनाईक नावं घेऊ नयेत अशा लोकांची पण हे प्रताप सरनाईक किंवा अजून काही काही ह्या लोकांना जर विचारलं ना की का काय का इलेक्शन लढायचं तर ते कसं सांगतात म्हणजे काय मोदीला पंतप्रधान करायचंय आभी तुला काय मिळालं मोदीला एक वेळ तुम्ही एकनाथ शिंदेना पुढे न्यायचंय म्हटलं तरी समजू शकते पण मोदीला पंतप्रधान करायचे आणि आमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे काय म्हणजे आम्हाला असं काय फायदा होणार आहे हे म्हणजे लगीन लोकाचं असू देत हा असाच सगळा प्रकार आहे कशासाठी आपण करायचं का करतोय आपण हे सगळं सध्या ही सगळी जी गँग तिकडे गेलेली आहे ना त्यांचं काय चाललंय माहितीये काय महाराष्ट्राचं नुकसान व्हायचं ते होऊ दे काय नुकसान व्हायचं ते होऊ दे पण आम्ही तर तू तु... आबे तुझं किती नुकसान होतंय ते बघ की तुम्हाला कुठं पायपूसनं करून ठेवलंय ते बघा की आमच्या मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा अशी की त्यांनी आमच्या इथे काम केलं पाहिजे मग आमच्या इथे काम करायचं म्हटल्यावर ते काय म्हणतात त्यांची ठरलेली टेप असते ठरलेली टेप एक तर हिंदू मुस्लिम करायचं किंवा दुसरी टेप काय मी शेतकऱ्याचा पोर आहे काय शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये का हो ना दादा चांगली गोष्ट आहे आमचा भाऊ मुख्यमंत्री झाला आनंद आहे बाबा अरे पण पो शेतकऱ्याच्या पोरानं मुख्यमंत्री व्हायचं इथपर्यंत ठीक होतं एकनाथ शिंदे साहेब शेतकऱ्यांचे लेकरू होतं ठीक आहे बाबा तू मुख्यमंत्री झाला चांगली गोष्ट आहे एकनाथ शिंदेचे चिरंजीव आता शेतकऱ्याचे म्हणली जातील का ते तर मुख्यमंत्र्यांचं पोरग आहे ना मग ठाण्यातनं किंवा कल्याणमधन मुख्यमंत्र्यांच्या पोराला तिकीट द्यायचं का का सर्वसामान्याच्या लेकऱ्याने कल्याणमधून उभं राहू नये का सर्वसामान्याच्या लेकराला उमेदवारी द्या पण तुमचंच पोरग बर हेच सांगतात बरं का मी माझ्या श्रीकांतला साधं हॉस्पिटल टाकून देऊ शकलो नाही दादा तुम्ही तुमच्या पोराला हॉस्पिटल टाकून देऊ शकला नाही मग महाराष्ट्राच्या पोराला काय देताल तुम्ही विचार करण्यासारखं आहे ना काय ही निवडणूक महत्वाची आहे महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी म्हणून ही निवडणूक गरजेची आहे कारण महाराष्ट्राने कधीही आपला स्वाभिमान कुणाच्याही पायाशी गहाण टाकला नव्हता पण आता जे स्वतःला इकडे मोदी म्हणतात ए हॉसली शिवसेना के हमारे साथ जो शिंदे साहेब है ये कैसे असली है भैया इनके पास टेंबी नाके तो कोई नाही आता है शाह साहब भी नहीं आते है मोदीजी भी नहीं आते है इनकोच मुजरे करने के लिए उदर बुलाते हैं उदर कैसे असली हो मैं मग माझ्यासारख्याला प्रश्न पडतो आई एकनाथ भाऊ तुम्हाला तुमच्या पोराचं तिकीट जाहीर करता येत नाही तुमच्या पोराची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार तुम्हाला नाही बाकीच्या पोरांची उमेदवारी का यावं लोकांनी का जावं शिंदेकडे ज्यांना स्वतःची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार नाही असो आम्हाला त्याच्यावर पण जायचं नाही आम्हाला मुद्दा वेगळा सांगायचा आहे मुद्दा काय आहे मुद्दा हा आहे की इथे जे प्रश्न महत्वाचे आहेत त्या प्रश्नावर न बोलता ही सगळी माणसं सांगतात की आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचे कशा कशा आहे कशासाठी कशासाठी मोदींना पंतप्रधान करायचे आहे तर ते म्हणतात मोदी विश्वगुरू आहेत माय मावल्या हो नीट समजून घ्या विश्वगुरू नुसता जी ट्वेंटीचा कोणीतरी प्रमुख होऊन चालत नाही या जगामध्ये जी ट्वेंटीपेक्षा सुद्धा मोठमोठ्या संघटना झाल्या सेटो झाली सेंटो झाली नाटो झाली सार्क झाली हू झाली युनो झाली कितीतरी मोठमोठ्या संघटना होत्या ज्या संघटनांची प्रमुख पद या देशातल्या एका मातबर पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजींनी भूषवली होती शिंदे साहेबांकडे जाहिरातीला चिकार पैसा आहे जाहिरात खूप करताय आपली अडचण तिथे आहे माया हो तुम्ही मोबाईलवर मालिका बघताय बघताय किरी तुम्ही नेटफ्लिक्स बघताय तुम्ही ॲमेझॉन बघताय आणि तुम्ही स्क्रोल करताय तुम्ही जेव्हा स्क्रोल करता स्क्रोलवर स्क्रोल जाहिरात तुम्हाला एखादं चांगलं पुस्तक आहे त्याची सजेस्ट केली जाते का नाही स्क्रोलवर तुम्हाला जाहिरात एखादं तूप तब्येतीला चांगलं असतं तुपाची जाहिरात येते बदाम तब्येतीला चांगले असतात बदामाची जाहिरात येते जाहिरात कशाची येते जंगली रमी प्यावना महाराज जाहिरात कशाची आहे खूप जब मिल बैठेंगे तीन यार आप लक्षात जाहिरात वाईटाची होते जाहिरात चांगल्या गोष्टीची होत नाही जाहिरात वाईटाची होते हे नीट समजून घ्या की काँग्रेसने कधी जाहिरात केली नाही तुमच्या माझ्या दंडावर एक धामुक्यासारखा ठिपकाय बघा तुमच्या माझ्या दंडावर एक छोटी खून असल्यासारखं को कोरीव आहे काय येते अरे बी सी जी होतं गोवर होतं ट्रिपल होतं पोलिओ होता धनुर्वात होता नारू होता देवी होती किती लशी दिल्या काँग्रेसने चौदा चौदा लशी दिल्या चौदा चौदा पण चौदा लशी देऊन काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही ह्यांनी किती लस दिल्या एक माय बापाच्या इमानदारीनं मी तर पैसे खर्चून घेतली ती लस एक लस दिली आणि फोटो काढायला सांगितला लगेच सर्टिफिकेट सर्टिफिकेटवर फोटो मोदींचा कुठे वापरलं माहिती आहे सर्टिफिकेट आपण ड्रायव्हिंग लायसन्स काढताना मागतात ते सर्टिफिकेट गॅसचं कनेक्शन घेताना मागतात सर्टिफिकेट पोराला नोकरीला देताना मागतात सर्टिफिकेट विजा पासपोर्टला लागतंय सर्टिफिकेट घर घेताना लागतंय ते सर्टिफिकेट अरे जर कुठेच ते सर्टिफिकेट लागत नव्हतं तर मग एकशे चाळीस गुन्हेले शंभर रुपये एकशे चाळीस कोटी गुन्हेले शंभर एवढे पैसे सरकारने आमचे का घेतले माल तो माल उपरसे मोदी का ताल पैसे तर पैसे घेतले वर जाहिरात पण केली आणि आपल्याला लक्षात नाही आलं आपण जाहिरातीत कमी पडलो का नाही आपण चांगलपणा जास्त दाखवला आपण हे सांगत बसलो नाही जेव्हा ते जाहिराती करत होते अख्ख्या जागतिक आरोग्य संघटनांनी सांगितलं की कोरोनाच्या काळात सगळ्यात जास्त आणि सगळ्यात चांगलं काम जर कोणी केलं असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काम केलं ते आपल्याला हिंदुत्वाचे पाठ सांगतात आपल्याला आईला अरे हिंदुत्वाचे पाठ जेवढे आम्हाला कळते त्याच्यानुसार दिवाळीला पहाटे पहाटेच्या वेळेला संस्कार आणि अभिंग गाणी अत्यंत सुगम शास्त्रीय संगीत ऐकायची प्रथा आहे पण एखादी शिंदे गटातली बाई पैसे किती जास्त झाले तो सकाळ सकाळीच पहाट पहाट कुणी दिवाळीत गाणं वाजवल गौतम पाटीलचं पाटलाचा बैल गाड काय गाणं आहे आणि शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात केलाय राडा अरे काय गाणं आहे काय धंदा आहे आणि त्यांनी आम्हाला पाठ सांगायचे संस्काराचे त्यांनी आम्हाला धर्म शिकवायचा त्यांनी आम्हाला सांगायचं अरे कुठल्या धर्माच्या आणि कुठल्या संस्काराच्या गप्पा करताय मग ते म्हणतात तुम्ही आधी कुठे अरे मी कुठे होते आणि मी काय होते यापेक्षा हे जास्त महत्वाचं आहे मी ईडीच्या भीतीने आलेली नाही मी सत्तेच्या लालसेने आले नाही जर महाराष्ट्राचा बाप भाऊ म्हणून आमचे कुटुंब प्रमुख इथे लढत असतील तर महाराष्ट्राची लेख बहीण म्हणून ताकदीनं त्यांच्या सोबत उभं राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय म्हणून मी इथे आहे की जेवढे म्हणून भाजपच्या बायका असतील अक्रस्ताळ्या किंवा सेनेतल्या बायका असतील अक्रस्ताळ्या या सगळ्या बायकांनी शिवसेनेच्या प्रत्येक महिला नेत्यांवर तोंडसुख घेतलं त्यांच्या पुरुष नेत्यांनीही तोंडसुख घेतलं रोज एखादा सेनेचा एखादा मिंदे गटाचा आमदार खासदार आमच्यावर बोलत असतो कधी कधी माझ्यावर बोलतो कधी विद्याताईंवर बोलतो कधी सुप्रिया ताईंवर बोलतो रोज आमच्यावरती गरळ ओकली जाते वाटतेल त्या पद्धतीने बोललं जातं मला आनंद आहे आणि अभिमान आहे की आम्ही जे खास वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत एकानेही ना शिंदे साहेबांच्या ना शिंदे गटाच्या सोबत गेलेल्या त्या तमाम मिंधेग्यांच्या एकाच्याही कुटुंबातल्या बहीण लेकीबद्दल अवाक्षर आम्ही कधी काढला नाही हा आमचा संस्कार आहे हे हे आमचे संस्कार आहेत की आम्ही एखाद्याच्याही बहीण लेकी बद्दल बोललो नाही अर्थात याच्यात अजून एक गोष्ट ऍड केली पाहिजे की काही असो झाले नऊ पंचवीस झाले का बरं <laughs> या सगळ्यांमध्ये आता अमृता वहिनी जरा गबगार बसल्यात गुन्ह्यानं बसले आहेत आता कारण त्यांना आपण लय इज्जतीत तिकडं जाऊन सांगितलं नागपूरमध्ये हा ननंद भाऊजायचं भांडण म्हणजे दुधातुपाची उकळी असती वहिनी मागणं म्हणायचं नाही की लयच बोलला बरं का सुषमा म्हणतं तुम्ही म्हणून हा तर म्हणजे सुषमा वंश गप्पच बसतील पण तुम्ही जरा मर्यादित राहावा म्हणून क्योंकि मोदी की गॅरंटी क्या है जितना बडा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री मोदी की गॅरंटी आहे की ते सगळ्यात मोठ्या भ्रष्टाचाराला सगळ्यात मोठी एंट्री देतात आपल्याकडे तलाठी भरती झाली माया हो तलाठी भरतीला लेकरांनी अर्ज भरले किती मार्काचा पेपर होता इकडे आमच्या जयश्री तई बसलेल्या आहेत कोपऱ्यात नानार प्रकल्पासाठी लढणाऱ्या किती मार्काचा पेपर होता तई दोनशे मार्काचा किती मार्क पडले माय दोनशे चौदा दोनशे बारा येई मोदी की गॅरंटी आहे चाराने की मुर्गीवर बाराने का मसाला येई मोदी की गॅरंटी आहे ह्या सगळ्यात नजर सुटायचं असेल महागाई बेरोजगारी महिला सुरक्षा हे तीन प्रश्न या निवडणुकीत आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत की आम्ही महागाईचे चटके सहन करतोय त्या सिलेंडरवर बसणाऱ्या ज्या काकू होत्या त्या आम्हाला दिसत नाहीत आजकाल कुठेच त्या कुठे गायब आहेत की त्या ज्या भाजपच्या अक्रस्ताळ्या बाई होत्या त्या कुणाला तरी चपलेनं मारायची भाषा करत होत्या त्या आता मिठ्या मारत त्यांना लाकडाच्या पाटावरच चर्मनच्या ताटामध्ये हब्रेडचा घास तुला भरवी ते असं म्हणत त्या तिकडेच आहेत त्या काहीच बोलायला तयार नाही आहेत ही सगळी माणसं जर बघितली तर आत्ता महागाई बेरोजगारी आणि महिला सुरक्षा यावरचा एक कन्स्ट्रक्टिव्ह प्लान आम्हाला कोण देऊ शकतं तर निश्चितपणे एक आश्वासक नेतृत्व म्हणून आदित्य उद्धव साहेब ठाकरे आणि माध्यमांच्या समोर सांगितलं पाहिजे की कुणीही मला आनंद आहे की एकही माणूस आदित्यदा हा आरोप नाही करू शकणार की तुम्हाला सगळं आयत्य मिळालंय कारण राखेतनं पक्ष उभा राहतोय पुन्हा एकदा फिनिक्स सारखी पक्ष भरारी घेतोय आणि हा पक्ष उभा करताना ज्या पद्धतीने मेहनत घेतली जाते ज्या पद्धतीने ते आपला वेळ देत आहेत हे जास्त महत्वाचं आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणांच्या साठीचा आश्वासक चेहरा म्हणून जर ते पुढे येत असतील आणि त्यांच्यासोबत जर आदरणीय पवार साहेबांचे आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद असतील तर निश्चितपणे ते ही लढाई फार यशस्वीपणे पार पाडतील आपण सगळ्यांनी आपला लेख आपला भाऊ म्हणून आता सोबत राहण्याची गरज आहे इथे अजून उमेदवारच ठरत नाहीये त्यांचा मस्केंनी म्हणायचं प्रताप सरनाईक माझ्यासमोर कुणीच नाही आणि प्रताप सरनायकाने म्हणायचं नाही नाही त्यानं कोट शिवला असला तरी उमेदवारी मलाच मिळणार आहे अजून ज्यांची उमेदवारी सुद्धा तय झालेली नाही उमेदवारी सोडा जागा त्यांना मिळणार आहे की नाही हेही त्यांना माहीत नाही त्या जागेसाठी त्यांना दिल्लीचे वाट बघावे लागते त्या, त्या लोकांकडून आपण अजिबात डिमॉरलाइज व्हायचं कारण नाही मी जे म्हटलं की हे फक्त जाहिरात आहे जाहिरात तशी दाखवली जाते पण नीट समजून घ्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी ताकदीनं लढत आहेत तमिळनाडूमध्ये हे शून्य आहेत केरळमध्ये यांना कुणी एंट्री देत नाही आंध्र कर्नाटकची परिस्थिती आपल्याला माहिती आहे तिकडे दिल्लीमध्ये केजरीवालजींची यांना भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलेलं आहे तेजस्वी यादव शड्डू ठोकून आहेत म्हणजे एकूण जर सगळं वातावरण बघितलं तर भाजपा दोनशेसुद्धा पार करू शकत नाही हा जो सगळा फुगा जाहिरातीचा दाखवला जातोय तो फक्त आणि फक्त जंगली रमी पे ना महाराज सारखा खेळ आहे ह्याच्या पलीकडे काही नाही आपण ताकदीनं एक गोष्ट नक्की करू या हो की निवडणुकीच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एक नंबर झोकात साडी घालायची एक नंबर एक नंबर झोकात साडी घालायची दणक्यात आयटीत बाहेर पडायचं आणि डंके की चोट पर सांगायचं आहे मशालीला दिलं रे मशालीला मशाल मशाल भेटली पाहिजे मशाल ताकदीला सांगायचंय काय आपकी बार भाजपा तडीपार बार थांबते रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र थँक्यू थँक्यू सो मच